Ajit पवारांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार पुण्यातील शरद पवारांच्या मोदीबाग या निवासस्थानी गेल्या होत्या. यावेळेला मोदीबागेत Sharad Pawar आणि Supriya Sule उपस्थित होते आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आल्याचं बघायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट. खासदार सुनेत्रा पवार मोदीबागेत. सुनेत्रा पवारांनी शरद पवारांची भेट घेतली का? सुनेत्रा पवारांच्या भेटीमागे दडलंय काय? उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या शरद पवारांच्या पुण्यातील निवासस्थानी गेल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे सुनेत्रा पवार जेव्हा पवारांच्या निवासस्थानी पोहोचल्या तेव्हा Sharad Pawar आणि Supriya Sule ही निवासस्थानीच होते. त्यामुळे नेमकं या भेटीमागचं कारण काय असा प्रश्न उपस्थित होतोय. सोमवारी अचानक Chhagan Bhujbal यांनी सिल्वर ओकवर जाऊन मोठ्या पवारांची भेट घेतली होती, तर दुसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवार शरद पवारांच्या निवासस्थानी गेल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. दरम्यान ही भेट कौटुंबिक असू शकते याचा राजकीय अर्थ काढणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दिली आहे.
पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहेत, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहेत. त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
ती कदाचित कौटुंबिक भेट असू शकते, कारण काल परवा काय पवारसाहेबांची तब्येत ठीक नव्हती, कारण भुजबळांची कालची भेट झाली ती बेडवरतीच भेट झाली, त्याच्या अनुषंगाने कदाचित असू शकेल.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवार काका पुतण्यामध्ये सुरू असलेला राजकीय संघर्ष संपूर्ण Maharashtra त गाजतोय. लोकसभा निवडणुकीनंतर या संघर्षाची धार अधिकच तीव्र झाली आहे. त्यातच आधी Chhagan Bhujbal आणि नंतर सुनेत्रा पवार यांनी पवारांची भेट घेतल्यानं आगामी काळात काही राजकीय घडामोडींचे हे संकेत तर नाहीयेत ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.